श्री स्वामी समर्थ. मेष राशीसाठी या महिन्याच्या 7 तारखेपर्यंत कुंभ राशीच्या 11व्या भावात बुध प्रवेश करत आहे. त्यानंतर 26 तारखेपर्यंत तो त्याच्या कनिष्ठ राशीच्या मीन 12व्या घरात प्रवेश करतो. त्यानंतर तो पहिल्या घरात मेष राशीत प्रवेश करतो. या महिन्याच्या 7व्या तारखेपर्यंत शुक्र 10व्या भावात मकर राशीत प्रवेश करतो. त्यानंतर तो 11व्या घरात कुंभ राशीत प्रवेश करतो. या महिन्याच्या 14 तारखेपर्यंत सूर्य कुंभ राशीच्या 11व्या भावात प्रवेश करतो. त्यानंतर तो 12व्या घरात मीन राशीत प्रवेश करतो. या महिन्याच्या 15 तारखेपर्यंत मंगळ 10व्या भावात आणि मकर राशीत प्रवेश करत आहे. त्यानंतर तो 11व्या घरात कुंभ राशीत प्रवेश करतो. संपूर्ण महिनाभर मेष राशीच्या पहिल्या घरात गुरुचे भ्रमण असते. या संपूर्ण महिन्यात शनी कुंभ राशीच्या 11व्या भावात आपले भ्रमण चालू ठेवेल. राहू 12व्या घरात मीन आणि केतू 6व्या भावात कन्या राशीत आपले संक्रमण चालू ठेवतो. हा महिना तुमच्यासाठी थोडासा सामान्य असेल. पहिल्या 15 दिवसांत तुमची प्रलंबित कामे पूर्ण करण्यात आणि तुम्ही जे करायचे ते साध्य करण्यात मदत करेल. उत्तरार्धात तुम्ही हाती घेतलेल्या प्रत्येक कामात काही अडथळे येतील आणि अपेक्षेपेक्षा जास्त पैसा खर्च कराल. व्यावसायिकदृष्ट्या हा महिना संमिश्र असेल, कारण पूर्वार्ध काहीसा अनुकूल असला तरी तुमच्यावर कामाचा दबाव अधिक असेल आणि उत्तरार्धात तुमच्या सहकाऱ्यांचा कमी पाठिंबा असेल. तुम्ही ज्या ऑफिसमध्ये काम करता तिथे इतरांसोबत गैरसमज पण विनाकारण समस्याही होतील. जेव्हा तुम्ही इतरांशी पत्रव्यवहार करता आणि कागदावर काम करता तेव्हा सावधगिरी बाळगा, कारण चुकीची माहिती किंवा तुमच्या कामातील चुका समस्या निर्माण करू शकतात. यावेळी नेहमीपेक्षा कामाचा भार जास्त आहे, परंतु तुमच्या कामाची ओळख पटल्यामुळे आणि तुमच्या आकांक्षा प्रगतीपथावर आल्याने अडचणी आल्या तरीही तुम्ही धैर्याने काम कराल. अपेक्षित लोकांकडून कौतुक तर मिळेलच, पण तुमच्या कामाची ओळखही मिळेल. कौटुंबिक दृष्टीने हा महिना सामान्य राहील. तुमच्या जोडीदाराच्या किंवा कुटुंबातील सदस्यांच्या बाबतीत तुम्हाला काही अतिरिक्त पैसे खर्च करावे लागतील, परंतु पूर्वार्धात तुम्हाला तुमच्या कौटुंबिक जीवनात आनंद मिळू शकेल. तुमचा जोडीदार तुम्हाला खूप प्रेम देईल. या महिन्यात तुमचे कौटुंबिक जीवन तुम्हाला खूप समाधान देईल. कौटुंबिक वातावरण देखील महिनाभर खूप आनंददायी असेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये सामंजस्य असेल आणि तुमच्या भावंडांच्या समस्यांचे निराकरण होईल.
व्यवसायाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र राहील. पूर्वार्धात व्यवसायात चांगली प्रगती होईल. तुमच्या कल्पना आणि गुंतवणूक तुम्हाला चांगले उत्पन्न देतील. मात्र उत्तरार्धात परिस्थितीत काही बदल होईल. या काळात तुमचा व्यवसाय कमी आणि गुंतवणूक जास्त असेल. पहिल्या 2 आठवड्यात उत्पन्न चांगले राहील, त्यामुळे दुसऱ्या सहामाहीत खर्च परवडण्याजोगा असेल. पण गुंतवणुकीच्या बाबतीत तुम्ही पूर्वी केलेल्या विचारांची पुनरावृत्ती करू नका आणि चांगले परिणाम मिळवा. आर्थिकदृष्ट्या या महिन्याचा पूर्वार्ध अतिशय अनुकूल राहील. दुसऱ्या सहामाहीत अपेक्षित खर्चामुळे थोडी आर्थिक अडचण येऊ शकते. 15 तारखेपर्यंत सूर्यगोचर अनुकूल राहील, त्यामुळे या काळात तुमची आर्थिक स्थिती तर मजबूत असेलच, पण पूर्वी थांबलेला पैसाही परत येईल. त्याशिवाय तुमच्या गुंतवणुकीतून चांगला नफाही मिळेल. उत्तरार्धात खर्चात अचानक वाढ होण्याची शक्यता आहे. विशेषतः कुटुंबातील सदस्य आणि आरोग्यावर पैसा खर्च होण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुमचे आरोग्य पूर्वार्धात चांगले राहील आणि उत्तरार्धात सरासरी. या महिन्यात तुम्हाला पोट आणि डोळ्यांशी संबंधित काही आरोग्याच्या समस्या असतील, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. तसेच उत्तरार्धात रक्त आणि हृदयाशी संबंधित आरोग्य समस्यांमुळे त्रास होण्याची शक्यता आहे. तुम्ही पौष्टिक आहार घेत असला तरीही तुमची शारीरिकदृष्ट्या पूर्णपणे सक्रिय असण्याची शक्यता कमी असते. विद्यार्थ्यांसाठी हा महिना तुम्हाला काही त्रास देईल, कारण यामुळे तुम्हाला आळशीपणा आणि अभ्यासात रस नाही. परीक्षेची वेळ असल्याने आगामी परीक्षांमध्ये चांगले निकाल मिळविण्यासाठी जास्त वेळ विश्रांती न घेता सराव करणे चांगले. तुमच्या रागावर आणि भावनांवर नियंत्रण ठेवा आणि कोणाशीही भांडू नका. एकाग्रता आणि आत्मविश्वास मिळविण्यासाठी दररोज गणेश स्तोत्राचा पाठ करा.